नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. NMMS स्पर्धा परीक्षेच्या तयारीला आपण सर्वजण लागलाच असाल. त्यातील आपल्या चॅनलवर पेपर 1 या विषयाची तयारी आपण सुरू केलेली आहे. त्यातील अंकांची लयबद्ध मांडणी आणि अक्षरांची लयबद्ध मांडणी आपण पाहिली. या लेक्चरमध्ये आपण चिन्हांची लयबद्ध मांडणी कशी करायची हे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाने, फुले, वेगवेगळी चिन्ह वापरून काढलेल्या रांगोळ्या तर पाहिल्याच असतील. रांगोळीमध्ये ज्याप्रमाणे वेगवेगळी चिन्ह वापरून त्याला सुशोभितपणा आणला जातो, त्याचप्रमाणे आज आपण चिन्हांची लयबद्धता कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. चिन्हांची लयबद्ध मांडणी या प्रश्न प्रकारात आकृत्यांची मालिका दिलेली असते. मालिकेतील काही आकृत्या गाळलेल्या असतात. मालिकेमध्ये ठराविक आकृत्यांचा गट तयार होतो आणि त्याची पुनरावृत्ती मालिकेत झालेली असते. त्या रिकाम्या जागी आपल्याला योग्य ती चिन्ह वापरून मालिका पूर्ण करायची असते. आता हा प्रश्न सोडवताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे चिन्ह मालिकेतील चिन्हांची संख्या ही रिकाम्या जागेसह मोजून घ्यायची असते. समजा तुम्हाला प्रश्न दिला, चौकोन, त्रिकोण, डॅश, गोल, चौकोन, डॅश, डॅश, गोल, परत डॅश, अशी जर मालिका दिली तर चिन्हमालेतील चिन्हांची संख्या मोजताना रिकाम्या जागेसह मोजायची. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, म्हणजे 9 चिन्हांची मालिका तुम्हाला दिलेली असणार आहे आणि रिकाम्या जागी योग्य चिन्ह भरून ती मालिका तुम्हाला पूर्ण करायची असणार आहे. त्यानंतर चिन्हांच्या संख्येनुसार त्याचे गट पाडायचे. म्हणजे समजा 9 चिन्ह असतील तर 3 3 ते 3 गट होतील. इथे वरतीच बघा 9 चिन्हांचीच मालिका आहे. 1 2 3 इथं एक गट होईल, 5 6 7 इथं एक गट होईल, 8 7 8 9 इथे एक गट होईल. म्हणजे 3 3 चे 3 गट होतील. त्याचप्रमाणे 4 4 चे 2 गट आणि एक अक्षर राहील, म्हणजे 1 2 3 4 ह्याचा एक गट होईल, 4 5 6 7 8 ह्याचा एक गट होईल आणि 9 ह्याचा एक गट होईल. त्याचप्रमाणे समजा 12 अक्षरं दिलीत तर 12 अक्षरांमध्ये 3 3 चे 4 गट होतील किंवा 4 4 चे 3 गट होतील किंवा 6 चिन्हांचे 2 गट होतील किंवा 2 चिन्हांचे 6 गट होतील. अशा प्रकारे तुम्ही योग्य गट पाडायचे आहेत आणि चिन्हांची लयबद्धता काय होते ते पाहायचं आहे.
हा घटक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी काही उदाहरणे पाहू. मित्रांनो, दिलेल्या उदाहरणात आकृतींच्या लयबद्ध मांडणीचा अभ्यास करून रिकाम्या जागी कोणत्या आकृत्या येतील त्या त्या पर्यायातून तुम्हाला शोधायच्या असणार आहेत. चला तर मग सगळ्यात पहिले रिकाम्या जागेसह आकृत्या किती आहेत ते मोजून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. एकूण 15 चिन्हांची मालिका आहे. आता 15 चिन्हे म्हटलीत तर 3चे 5 गट तयार होतात किंवा 5 चिन्हांचे 3 गट तयार होतात. पहिले 3चे 5 गट होतात का ते पाहू. आता गट करायच्या अगोदरच तुम्हाला आता समजतंय की इथे 1 2 3, समजा इथे हे चिन्ह आहे 1 2 3, या ठिकाणी पण तेच चिन्ह यायला पाहिजे. म्हणजे बघितल्याबरोबरच समजतं की 3 3चे जर गट केले तर इथे समान चिन्ह येत नाहीयेत, म्हणजे 3चे 5 गट तुमचे होणार नाहीयेत. आता 5चे 3 गट करून बघूया. बघा 1 2 3 4 5 इथे एक गट तयार होईल. 1 2 3 4 5 इथे एक गट तयार होईल. 1 2 3 4 5 इथे एक गट तयार होईल. आता 5चे गट केल्यानंतर शेवटी जे चिन्ह आहे ते चिन्ह इथं आलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण 5 5चे गट करणार त्यावेळी तुमची मालिका काय होणार आहे, लयबद्ध होणार आहे. आता शेवटी सगळ्यात तुम्हाला समजलं असेल हे चिन्ह आहे म्हणजे 1 2 दुसऱ्या ठिकाणी हे चिन्ह येणार आहे. मग पर्यायांपैकी दुसऱ्या ठिकाणी असलेलं चिन्ह फक्त इथंच आहे, ते तुम्ही पर्याय लगेच शोधू शकता. त्यानंतर हे चिन्ह जर मी इथं लिहिलं, इथं काढलं तर हे 2 नंबरला आहे. हे जे चिन्ह आहे ते 2 नंबरला येतं, हे जे चिन्ह आहे ते 5 नंबरला येतं. बघा इथं जर हे चिन्ह ठेवलं मी, त्यानंतर हे येतं ते इथं येतं. त्यानंतर परत मालिका तयार होते, हे चिन्ह, हे चिन्ह, मग 3 नंबरचं चिन्ह, परत हे 4 5, 1 2 3 4 5, म्हणजे तुमचा पर्याय हा काय असणार आहे, 4 नंबरचा पर्याय हे तुमचं उत्तर असणार आहे. चिन्हांची मालिका करताना जर तुम्ही गट व्यवस्थित पाडले आणि चिन्हांचा क्रम ओळखला की ते हा प्रश्न खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सोडवता येतो. चला तर पाहूया दुसरं उदाहरण. प्रश्न नेहमीप्रमाणेच असणार आहेत. आकृत्यांच्या लयबद्ध मांडणीचा अभ्यास करून रिकाम्या जागी योग्य आकृत्या निवडायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आकृत्या किती आहेत रिकाम्या जागेसह ते मोजून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. एकूण 15 चिन्हांची मालिका तुम्हाला दिलेली आहे. आता 15 चिन्ह म्हटलीत की एकतर 3चे 5 गट होतील, 3-3 चिन्हांचे 5 गट तयार होतील किंवा 5 चिन्हांचे 3 गट तयार होतील. तुम्ही नुसते नजरेने जरी बघितलं, 3-3चे जर गट तयार केले, 1 2 3, इथे रिकामी जागा आहे, 1 2 3, इथे तुम्हाला फक्त त्रिकोण दिलेला आहे, 1 2 3, इथे त्रिकोण आणि त्रिकोणाची रेष दिलेली आहे, 1 2 3, इथे पण वेगळी आकृती आहे. म्हणजे जर 3चे गट केले तर आपल्याला काय होणार नाही, लयबद्धता साधता येणार नाहीये. जर 5चे गट केले, 1 2 3 4 5, इथे एक गट तयार होईल, 1 2 3 4 5, इथे एक गट तयार होईल, 1 2 3 4 5, इथे एक गट तयार होईल. आता 5 5चे जर गट करताना बघितले तर ह्या शेवटच्या 2 आकृत्या आहेत ह्या समान आहेत, म्हणजे 4 नंबरची आकृती, 5 नंबरची आकृती, 1 2 3 4 5, इथे पण 4 नंबरची आकृती, 5 नंबरची आकृती, 1 2 3 4 5, इथे पण 4 नंबरची आकृती, 5 नंबरची आकृती आपल्याला शोधायची आहे. पण ह्या दोन गटांमध्ये सारख्या सारख्या आहेत. इथे पण 1 नंबरची आकृती आणि 1 नंबरची आकृती समान आहे. 2 नंबरची आकृती आपल्याला शोधायची आहे या गटातली. यावरून तुम्ही पर्याय बघू शकता. इथे आहे 3 नंबरची आकृती. जर या गटातली 1 2 आणि 3 नंबरची आकृती बघितली तर तुमची ही आकृती येणार आहे. पण इथे सगळीकडेच 3 नंबरची आकृती पर्यायामध्ये 1 2 आणि 4 पर्यायामध्ये 1 नंबरला आहे. म्हणजे तुम्हाला 3 नंबरची आकृती ही 3 पर्यायामध्ये समान आहे. आता 2 नंबरची आकृती शोधायची आहे. 2 नंबरची आकृती तुमची अशी असणार आहे, म्हणजे 2 नंबरची आकृती असणार आहे ही, 2 नंबरला आकृती आहे ही, आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची आकृती आहे ती तुमची कशी आहे, त्रिकोण आणि अशी रेषा. म्हणजे तुमचा हा जो 1 नंबरचा पर्याय आहे हे तुमचं उत्तर असणार आहे. जर ही जर लयबद्धता तुम्हाला पूर्ण करायची असेल तर ही आकृती इथे ठेवायला लागेल, ही आकृती इथे ठेवायला लागेल आणि ही आकृती इथे ठेवायला लागेल. अशा प्रकारे तुम्ही नुसते नजरेने सुद्धा चिन्हांच्या मालिकेवरील प्रश्न सोडवू शकता. मित्रांनो, आता पाहूया उदाहरण तिसरे. सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न सारखाच असतो, रिकाम्या जागी योग्य चिन्ह भरून चिन्हांची लयबद्ध मांडणी पूर्ण करायची आहे तुम्हाला. रिकाम्या जागेसह चिन्हे मोजून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. इथे सुद्धा 15 चिन्हांची मालिका आहे. सारखंच बघायचं आहे. 15 चिन्हांची मालिका म्हणजे 3चे 5 गट किंवा 5चे 3 गट होतात का पहिले बघायचं. 3चे बघितलं तर इथे बघा 1 2 3, इथे जे चिन्ह आहे 1 2 3, हे चिन्ह आणि हे चिन्ह सारखं नाहीये. परत 1 2 3 हे चिन्ह आणि हे चिन्ह सारखं नाहीये. त्यामुळं 3चे 5 गट जर केले तर तुम्हाला चिन्हांची लयबद्धता साधता येणार नाही. आता 5चे गट करून बघू. 1 2 3 4 5, इथे रिकामी जागा आहे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आता जर बघितलं तर इथे येणारं 5 नंबरला जे चिन्ह आहे तेच या मालिकेमध्ये 5 नंबरला आलेलं आहे. त्यानंतर इथे बघा, इथे 2 नंबरला जे चिन्ह आहे ते इथे 2 नंबरला आलेलं आहे. अंक टाकून घेऊ म्हणजे तुम्हाला समजेल. 1 2 3 4 5, परत 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आता तुम्हाला समजेल की 5ची लयबद्ध मांडणी होते, कारण 5 नंबरला इथं जे आहे तेच इथे आहे. म्हणजे इथे तुम्हाला 5 नंबरला कोणतं चिन्ह येणार आहे, अशा प्रकारचं चिन्ह येणार आहे. 1 नंबरला इथे काय आहे, गोल आणि रेषा आहे. 1 नंबरला अशा प्रकारचं चिन्ह येणार आहे. 3 नंबरला इथे गोल आणि मध्ये तिरकी रेषा आहे, अशा प्रकारचं चिन्ह येणार आहे. परत इथे 1 नंबरला गोल हे असं आहे. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला गोल आणि मध्ये अधिक असलेलं, सगळ्याच पर्यायांमध्ये गोल आणि अधिक आहे. त्यानंतर 2 नंबरची रिकामी जागा आहे ही, हे बघा इथे बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये तुम्हाला समजेल की हे आलेलं आहे ते 1 नंबरचं चिन्ह आहे, हे आहे ते 5 नंबरचं चिन्ह आहे, परत हे आहे ते 3 नंबरचं आहे, परत हे आहे ते 1 नंबरचं चिन्ह आहे आणि जे 4 नंबरचं चिन्ह आहे इथे काढायचं राहिलंय माझं, हे जे चिन्ह आहे 4 नंबरचं ते इथे आलेलं आहे. म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक असणार आहे 4. खालील दिलेल्या आकृतीच्या लयबद्ध मांडणीचा अभ्यास करून रिकाम्या जागी कोणत्या आकृत्या येणार आहेत ते पर्यायांमधून शोधायचे आणि लयबद्धता पूर्ण करायची आहे. तुम्हाला सांगितल्याचप्रमाणे पहिल्यांदा चिन्ह मालिकेतील चिन्ह रिकाम्या जागेसह मोजून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आता 15 चिन्हांची मालिका आहे. आता 15 चिन्ह म्हटली की एकतर 3चे 5 गट होतील किंवा 5चे 3 गट होतील. आता 3चे 5 गट करायचे म्हणजे 3 नंबरची आकृती 1 2 3 हा बाण आहे, 1 2 3 बाणच आहे पण तो वरती गेलेला आहे. 1 2 3 इथे आयत आहे, 1 2 3 प्रश्नचिन्ह आहे, 1 2 3 इथे काय आहे, स्वस्तिक आहे. जर बघितलं तर 3 नंबरच्या आकृत्या ह्या प्रत्येक वेळी वेगवेगळ्या आलेल्या आहेत.
त्यामुळं 3चे 5 गट हे होणार नाही आहेत. आता बघूया 5चे 3 गट होतात का. 1 2 3 4 5 इथे एक गट होतो. 1 2 3 4 5 इथे एक गट होतो. 1 2 3 4 5 इथे एक गट होतो. आता 5 नंबरची जर आकृती बघितली तर इथे 5 नंबरला स्वस्तिक आहे, इथे 5 नंबरला स्वस्तिक आहे, इथे 5 नंबरला स्वस्तिक आहे. तसंच इथे 1 नंबरला उभा बाण आहे, इथे पण 1 नंबरला उभा बाण आहे, इथे पण 1 नंबरला उभा बाण आहे. त्याप्रमाणे तुम्ही हे सांगू शकता की 5ची जर लयबद्धता आपण केली तर तुम्हाला काय होईल, आकृत्यांचा क्रम व्यवस्थित पूर्ण होईल. बघूया आपण रिकाम्या जागी कोणत्या आकृत्या येतात ते. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आता तुम्हाला इथे प्रश्नचिन्ह दिले. 4 नंबरची आकृती ही आहे, ती ही आहे 4 नंबरची आकृती, म्हणजे तुमचं इथे येणार आहे 4 नंबरची आकृती. पर्यायाकडे लक्ष द्यायचं. ही आकृती पहिल्यांदा कुठे आहे, फक्त इथे आणि इथे या दोन पर्यायामध्येच आहे. त्याच्यानंतर 3 नंबरची आकृती इथे येणार आहे. तर 3 नंबरची आहे ती खाली असलेला बाण आहे, इथे गेलेला बाण आहे तो वर गेलेला, इथे आहे तो खाली, म्हणजे हा पर्याय दुसरा हा आपलं काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढची आकृती बघायची पण गरज नाही आहे. तुम्ही पर्यायांकडे नेहमी प्रश्न सोडवताना पर्यायांच्याकडे लक्ष ठेवायचं. समजा कधी कधी 1 नंबरची आकृती शोधली की फक्त एकाच आकृतीमध्ये पर्यायांमध्ये 1 नंबरची आकृती ही दिलेली असते, त्यामुळे बाकीचे पर्याय तुम्हाला पुढच्या रिकाम्या जागा बघायची सुद्धा कधी कधी गरज नाही लागत. त्यामुळे नेहमी पर्यायाकडे बघून असे प्रश्न सोडवा, म्हणजे उत्तर तुम्हाला पटकन सापडेल. मित्रांनो, कधी कधी असे पण प्रश्न विचारले जातात, तुम्हाला रिकाम्या जागा न देता पुढचा जो पर्यायातील पुढचा गट आहे तो तुम्हाला काय करायचा असतो, शोधायचा असतो. असा प्रश्न NMMS परीक्षेला 2016 मध्ये आला होता. बघा, ह्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे की वेगवेगळ्या चिन्हांची मालिका दिलेली आहे, पण चिन्हांचा क्रम मात्र काय केलेला आहे, बदललेला आहे. पहिल्यांदा असे प्रश्न सोडवताना चिन्ह कुठे गेलेत हे लक्षपूर्वक बघायचं. पहिल्याला अंक देऊन ठेवू, 1 2 3 4 5. आता हे मी चिन्हांना अंक दिले, त्यामुळे मला समजेल की हे 5 नंबरचं जे चिन्ह आहे ते काय आलेलं आहे, 1 नंबरला गेले, म्हणजे 5चा अंक काय झालेला आहे, 1 झालेला आहे. आणि बाकी जी चिन्ह आहेत हे फक्त चिन्ह काय केलेलं आहे, पुढे टाकलेलं आहे इथं, आणि बाकी चिन्हांचा क्रम तसाच आहे. बघा, 4 चिन्ह जी आहेत ती अशाच प्रकारे क्रमानं काय आहेत, आलेली आहेत. म्हणजे जर हे M मी पुढे टाकलं आणि हा क्रम जो आहे तसा ठेवला तर मला पुढची मालिका मिळणार आहे. त्याचप्रमाणे समजा आता मी गोल पुढे टाकला, आता गोल पुढे टाकला, 1 नंबरला माझा गोल येणार आहे. जर पर्याय बघितले तर सगळ्या पर्यायांमध्ये गोल हा 1 नंबरलाच आहे. 1 हा मी पुढे टाकणार आहे आणि राहिलेले हे जे आहे हा जो गट आहे तो त्याच्या पाठीत आहे तसाच येणार आहे. म्हणजेच M star चौकोन आणि त्रिकोण. हा जो तुमचा गट असेल तो म्हणजे तुमचा पर्याय असेल आणि पर्याय आहे क्रमांक. थोडेफार या चिन्हांच्या मालिकेवर प्रश्न वेगळे येऊ शकतात, पण तुम्हाला सोडवण्याचा जर सराव असेल तर ह्याच्यामध्ये 2 ते 3 गुण तुम्हाला सहज मिळू शकतात. मित्रांनो, अक्षरे, अंक आणि चिन्हे ह्या तिन्हींच्या मालिका आपण पाहिल्या व त्यावरील प्रश्न पाहिले. हे प्रश्न सोडवताना सरावाची खूप आवश्यकता असते. सरावाने हे प्रश्न तुम्ही सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे पाहाल. सरावासाठी मार्गदर्शिकेमधील एकतर प्रश्न सोडवू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सरावासाठी काही उदाहरणं दिलेली आहेत, ती जरूर सोडवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.